ठीक आहे.
हा, नमस्कार. आम्ही नागपूरवरून आलेले शेतकरी आहोत. मागच्या वर्षी किरण दादांकडनं आम्ही बावीसशे पेरूच्या कलमा नेल्या होत्या. आमचं उत्पन्न पण सुरू झालेलं आहे. किरण दादांनी वेळोवेळी एकदम उत्तम मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही याही वर्षी परत अजून बाग वाढवण्यासाठी परत कलमा घ्यायला आले आलेलो आहोत. आणि आमच्या मा माल सुरू होऊन जवळपास दोन महिने झालेले आहेत आणि यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही जे सुरू केलेलं आहे, आमच्या मालाला रेट व्यवस्थित अगदी सत्तरच्या सत्तरपासनं सुरू झालेला आहे म- मालाला रेट आणि अगदी उत्तम फळ आहे. त्यांनी जसं सांगितलं त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही चाललो, आम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा मिळाला. महाराज.
नमस्कार माऊली, राधे राधे. मी <clears throat> Ganesh Kothare, अं, जिल्हा नागपूर, तहसील कुही. मी पण मागच्या वर्षी अं, किरणदादा यांच्याकडनं अं, रोपण नेले होते आणि लागवड केली आणि आतासुद्धा हार्वेस्टिंग चालू आहे. आम्ही मागच्या वर्षी ही बाग बघितली होती. मागच्या वर्षी किरणदादाने सांगितले की आठ वर्षाची बाग आहे, आम्हाला वाटत नव्हतं. पण याही वर्षी आम्ही या बागेमध्ये आलो तर असं वाटतं की ही बाग एकदम सहा महिन्या किंवा एक वर्ष आधीच लावलेली आहे, आठ वर्षाची वाटत नाही. लोक म्हणतात की बा चार चार वर्षाची बाग काढून टाकतात किंवा परवडत नाही, पण अं, खरंच अं, मेहनतीला तोड नाही आणि खरंच म्हणजे ते झाडच सांगते
बोला बोला.
आणि ते झाडच सांगते मला ते शायनिंग व्यवस्थित आहे, सगळं म्हणजे व्यवस्थित आहे. आणि आणि पहिले शेतकरी किरण दादा म्हणजे असे वाटले मला या महाराष्ट्रामध्ये की म्हणजे शेतकऱ्यांना वेळ देऊन सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना म्हणजे खरी खरी सगळ्यांना इमानदारीनं माहिती, सत्य परिस्थिती सांगून आणि एक चांगलं मोलाचं मार्गदर्शन करतात.
सत्य परिस्थिती,
आणि खरंच त्या मार्गदर्शनाचा कुठं म्हणजे कसं कमीपणा नाही आहे, भरपूर असं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं. आम्ही पण आता त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून एक प्रगतीला सुरुवात केली, कारण आम्ही सुद्धा धान सोयाबीन घेऊ घेऊ कंटाळून गेलो होतो. असं वाटलं की शेतीत सोडून द्यावा, पण कुठेतरी जगण्याचा नवा मार्ग त्यांच्यामुळे मिळाला. आणि असं त्यांच्याकडनं बाकी शेतकऱ्यांना सुद्धा असा एक येऊन भेट द्यायला पाहिजे आणि खरंच काय आहे ते सत्य पाहायला पाहिजे आणि नक्कीच प्रत्येकाची प्रगती होईल.
प्रगती.
कारण की महाराष्ट्रात शेती विकू विकू शेतकरी मुरत चाललेला आहे आणि शेती विकू विकू लोक शेतकरी फाशी लागत चाललेला आहे. पण ती आता सध्या मला तर वाटतं की एक मोलाचा शेतकरी आम्हाला मिळायला आहे आणि आमच्याकडे पण आला तरी मार्गदर्शन देऊ. आमची पण शेती एकदम नागपूरला लागूनच आहे, वीस तीस किलोमीटरवरती, आणि भयंकर असं प्रॉफिट आणि हे ते आम्ही बघितलेलं आहे. आणि असंच आम्ही पण बाग वाढवू आणि शेतकऱ्यांना जर मदत लागली त्यांच्या वतीनं सुद्धा आम्ही मदत देऊ त्यांना. आणि अं, व जी व शेतकऱ्यांकडं जी बाकीचे पिकं आहे, हर प्रत्येक शेतकऱ्याने जास्त नाही पण कमीत कमी दीड दोन एकर तरी, जास्त नको पण दोन एकर तरी, अर्धा एकर तरी त्यांनी त्यांना सुरुवात करायला पाहिजे. आणि त्यातून जर सुरुवात केली नक्की शेतकऱ्याचं जीवनमान उंचावेल आणि परिस्थिती जी खालावलेली आहे ती परिस्थिती मात्र नक्कीच त्यांची सुदृढ होईल असं तरी मला वाटते. राहते.
आता आपण नागपूरहून आलात आणि आपल्या विदर्भामध्ये, नागपूरमध्ये, नागपूरच्या आजूबाजूच्या पट्ट्यामध्ये शेतकरी हे पारंपरिक पीक करून एकदम पूर्ण हैराण झाले आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये प्रॉफिट नाही आहे.
बरोबर.
आणि ज्या त्या आता शेतकऱ्याला जर सुधारणा करायची असेल तर त्यांनी काहीतरी कुठंतरी फळबागामध्ये आलं पाहिजे,
बरोबर.
आलं पाहिजे.
नवीन नवीन प्रयोग केलं पाहिजे. आज तुम्ही दोन वर्षापूर्वी माझ्याकडे सातशे आठशे किलोमीटर माझ्यापाशी आलात, आमची बाग बघितली आणि आमच्या म्हणण्यावर तुम्ही साधारण एक साधारण गेल्या वर्षी दोन तीन एकर पेरू लावले, तुम्हाला त्याचे पेरू यंदा चालू झाले
हो,
बरोबर.
आणि तेवढे पेरू चाल्या झाल्यानंतर तुम्हाला वाटलं की आतून आपण हे शंभर टक्के करू शकतात. आणि आज तुम्ही आता परत पाच हजार झाडाचं तुम्ही बुकिंग करण्यासाठी आले आणि पाच हजार झाडं तुम्ही नेण्यासाठी आले आहेत.
बरोबर.
आणि जर तुम्हाला आता नागपूरचे जे आपले आता जे व्हिडिओ बघणारे शेतकरी आहेत नागपूर सर्कल साईडचे, म्हणजे एक चार पाच ता जिल्ह्यामधील, तर तुमचा नंबर नाव त्यांना सांगा की ते शेतकरी तुमच्या बागेत येऊन व्हिजिट मारून तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती, म्हणजे खरं खोटं काय तुमच्या जे प्रत्यक्ष ग्राउंडवर येऊन बघतील. कारण की आज तुम्ही उत्पन्न घेतात आणि असं नाही की तुम्ही उत्पन्न घेत असल्यामुळे तुमचं अख्खं मार्केट आहे. आज भारतासारख्या देशामध्ये लोकसंख्या भरपूर आहे आणि त्यांना सध्या जास्तीत जास्त केमिकलमुक्त पेरू हे असं पीक आहे की ते वर्षभर चालणारं पीक आहे आणि सगळ्या शेत पारंपरिक जे शेती करतात आणि ज्याला खरंच शेताची सुधारणा करायची आहेत, आज तुम्ही डेअरिंग केली, तुमची शेती बघून अनेक दहा शेतकरी डेअरिंग केलं पाहिजे. कारण आपण किती लागवड झाली तरी पेरूचं मार्केट कमी येत नाही आहे, कारण हे प फळे खायचं आहे आणि हे कंटिन्यू वर्षभर चालणारं पीक आहे, सीजनेबल पीक नाही, त्यामुळे ह्याचे रेट चांगले होतात.
खायचं आहे.
आता आपले नागपूरच्या साईडच्या शेतकऱ्यांना जर तुमचा प्लॉट पाहायचा असेल तर तुम्ही त्यांना प्लॉट तुम्ही त्यांना दाखवू शकता आणि तुम्ही तुमचा नंबर सांगा, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना तिकडे येता येईल.
तर मी गणेश कोठारे, तहसील कुई, जिल्हा नागपूर. माझा नंबर आहे, फोन नंबर आहे नव्वद बावीस अडतीस चौपन्न सत्याऐंशी. तुम्ही कधीही दिवसभरात कधीही तुम्ही फोन केल्या केल्यावर शेतावर जरी आले तर तुम्हाला बाग व्यवस्थित तुम्हाला पाहायला मिळेल.
फोन केल्याशिवाय
आणि आता हल्ली हार्वेस्टिंग सुरू आहे, व्यापारी पण शेतावर येत आहे, व्यापारासकट तुम्हाला बॅग सगळी पाहायला मिळेल. आणि जी चालू कंडिशन आहे ती आपली तुम्हाला बागेत पाहायला मिळेल.
मला मिळेल,
आणि आपण पण जिथून रोपं आणले त्यांच्याकडनं पण तुम्हाला त्यांचे पण सजेशन आपल्याला देऊ आणि चांगलंच मार्गदर्शन करू. कारण आमची मनात नाही इच्छा आहे, जशी आम्ही एखाद्या शेतकऱ्याकडनं एक परिस्थिती आमची म्हणजे उंचावली तर आमच्याबरोबर तुमची कुठेतरी उंचावायला पाहिजे. इथं कुठलाच कसलाच हेतू नाही आहे, पण प्रत्येक शेतकऱ्याची कंडिशन पाहताना महाराष्ट्रामध्ये खूप फार वाईट परिस्थिती शेतकऱ्याची आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने आणि खास की आपण मालाची क्वालिटी पण आपल्याला माहिती की नागपूरच्या लोकांना फक्त संत्रा पिकवता येत आहे, पण मी तर म्हणतो आम्हाला इकडलं नव्हतं की पेरू पिकवू आपण, पण खरंच इकडली क्वालिटी सारखाच आपला माल तयार आहे.
खास करून विदर्भात.
आणि खरंच मार्केटिंगसुद्धा तुम्ही येऊन बघा, माझा नंबर घ्या आणि त्या कळमना मार्केटला येऊन बघा, खरंच माल मस्त विकतोय, चांगला रेट मिळतोय आणि कुठेतरी आनंद मिळतोय, पैसे झाल्यासारखे आता शेती केल्यासारखं वाटून राहिला मला. आणि म्हणून हे प्रत्येकाने करायला पाहिजे. दीड दोन एकर अडीच एकर नाही जास्त, जेवढा आहे तेवढा अर्ध्या एकरपासून सुरुवात करायला पाहिजे. पण मित्रांनो फळबाग करा तरच या महागाईच्या काळामध्ये तुम्ही मुलं बाळं शिकवून परिस्थिती चांगली ठेवू शकता. नाही तर मला तर नाही वाटत, कारण तीन एकर असली लोक दोन एकर विकत आहे आणि असेच पैसे खाऊ खाऊ लोक सत्यानाश करत आहे. म्हणून प्रत्येकानं चांगली काळजी घ्या बागेची, एक एक एकर अर्धा अर्धा एकर मस्त बाग वाढवा. आणि आम्ही ज्या शेतकऱ्याकडनं गेलो त्याचंच मार्गदर्शन, असं कुठलंही नाही. काही लोक व्हिडिओवर सांगतात की नाही हे असं तर काही नसते, स्वतः जाऊन या पाहून या. आम्ही त्यांच्याकडे आलोय आणि पहिले शेतकरी असे आहेत की बा आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिलाय, नाही तर लोक रोपं विकून मोकळे होतात.
ना हा मोकळे होतात.
असं काहीही नसतं. आमच्याकडे आलं तर आम्ही त्यांनी जसं दिलं तसं आम्ही तुम्हाला पण मार्गदर्शन देऊ. कुहीपासून आपली बाग उमरेडपासून अकरा किलोमीटर आहे, मांढळपासून आठ किलोमीटर आहे, आंभोऱ्यापासून चौदा किलोमीटर आहे, नागपूरपासून तीस पन्नास किलोमीटर आहे आणि भंडाऱ्यापासून अगदी साठ किलोमीटर आहे.
पन्नास किलो.
तुम्ही आणि चंद्रपूरपासून जरी आले तर तुम्हाला दोनशे किलोमीटर यावं लागेल. एवढ्या दूर आपली बाग आहे. आणि जशी तुम्ही या शेतकऱ्यांची बाग बघत आहात तशीच आपली बाग तुम्हाला पाहायला मिळेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळेल. नाही लोक म्हणतात तुम्ही व्हिडिओवर बनवता, काही काही कुठलं मार्केटिंग नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही फक्त येऊन बघा आणि बिला सकट तुम्हाला सगळ्या गोष्टी आपल्याला सत्य परिस्थिती पाहायला मिळेल. ओके, धन्यवाद.
नमस्कार.